नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मराठा म्हणजे वाघ आणि सिंह, आरक्षण कुठे घेऊन बसलात? संभाजी भिडेंची युटर्न. संभाजी भिडे यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्यावेळी संभाजी भिडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवत मराठ्यांना आरक्षण मिळायलाच हवं अशी भूमिका मांडली होती. पण आता संभाजी भिडे यांनी मराठा आरक्षणावरून मांडलेल्या भूमिकेवरून युटर्न घेतल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान 12 सप्टेंबर 2023 रोजी मनोज जरांगे पाटील यांची संभाजी भिडे यांनी भेट घेतली होती. त्यावेळी मराठा आरक्षणावरून सुरू असलेल्या उपोषणाला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला 100% यश येणार असं म्हटलं होतं. लवकरात लवकर यश येण्यासाठी या राजकारणी लोकांकडून पाहिजे तसे करून घेण्याची जबाबदारी मनोज जरांगे पाटील यांनी माझ्यावर टाकावी असे संभाजी भिडे यांनी म्हटलं होतं. या लढ्याचा शेवट मराठ्यांना आरक्षण मिळण्यातच झाला पाहिजे असे म्हणत मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत असल्याचं भिडेंनी म्हटलं होतं.
जरांगे यांच्या उपोषणाला यश येणार का? 100% येणार. लवकरात लवकर ह्याला यश येण्यासाठी या राजकारणी लोकांच्याकडनं ते पाहिजे तसं करून घेण्याची जबाबदारी मनोजदादांनी माझ्यावर टाकावी. या लढ्याचा शेवट मराठा समाजाला आरक्षण मिळण्यातच झाला पाहिजे. माघारी नाही मराठी आणि तो तसा करून घेण्यासाठी जीवाचा आकांत करून आम्ही मनोजदादांच्या बरोबर असणार.
चालवायचं आहे. आरक्षण कुठलं काढलंय? सिंहाने संबंध जंगल सांभाळायचंय. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव.